आणि वेल इक्विप्ड अशी आमची कॅम्पर व्हॅन आहे. House on the wheels. Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आम्ही आलो आहोत स्कॉटलंडमध्ये. ॲक्च्युली आमची ट्रिप होती ती होती UK trip. तर पहिल्यांदा आम्ही इंग्लंडमध्ये गेलो, लंडन फिरलो आणि त्याच्यानंतर आम्ही आता स्कॉटलंडला आलेलो आहोत. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की स्कॉटलंडमध्ये आम्ही कॅम्पर व्हॅन बुक केली होती. तर तो video मी तिथेच एंड केला होता. कॅम्पर व्हॅन कशी आहे, आतून कशी आहे, या सगळ्या गोष्टी मी म्हटलं की एका वेगळ्या व्हिडिओमध्ये शेअर करते, कारण की एक तो स्वतंत्र video होऊ शकतो आणि त्यातून खूप जणांना माहितीसुद्धा मिळू शकते. तर आज मी तो video तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते आहे. आणि एक दिवस झाला आम्ही ऑलरेडी या कॅम्पर व्हॅनमध्ये राहतोय, सगळ्या वस्तू वगैरे वापरतो आहोत. सो तो एक हेड्सअप दिला तुम्हाला. आणि साईडला कॅम्पग्राऊंडमध्ये जे लोक आहेत त्यांचे काहीतरी पार्टी वगैरे चालू आहे, तर थोडा मध्ये आवाज येईल, but that's okay. Let's start with our camper van. सगळ्यात आधी एडनब्रामध्ये आम्ही आलो ट्रेननी. लंडनहून 4.5 तासाची ट्रेन होती. तिथून आम्ही बुक केली होती एक इंडी कॅम्पर्स या कंपनीकडून कॅम्पर व्हॅन. तर तुम्हाला वरती दिसत असेल कॅम्पर व्हॅनवर सुद्धा नाव लिहिलेलं आहे इंडी कॅम्पर. तर तिथं गेलो, ऑफिसमध्ये काय जे आमचे पेपर वर्क वगैरे होतं, इन्शुरन्स म्हणा आणि त्याच्यानंतर लायसन्स ॲड करायचे होते माझे आणि चेतनचे, त्या सगळ्या गोष्टी तिथे केल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला कॅम्पर व्हॅनच्या चाव्या दिल्या. एकदा का कॅम्पर व्हॅनच्या चाव्या दिल्यानंतर तुम्हाला सगळं चेक करावं लागतं की कॅम्पर व्हॅनमध्ये काय काय आहे, काय काय नाही. जर तुम्हाला काही गोष्टी एक्स्ट्रा घ्यायच्या असतील तर तशा तुम्ही त्यांच्याकडे मागू शकता आणि ते तुम्हाला ते प्रोव्हाइड करतात. काही काहींचे ते चार्जेस लावतात, जसं आपण रेंटवरती गोष्टी घेतो तसंच सेम. तर त्यासाठी तुम्हाला त्यांना विचारावं लागेल आणि मग तशा त्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड करतील आणि त्याचे पैसे मग वाढतील. पण त्याआधी मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं आहे की इथे स्कॉटलंडमध्ये आम्ही कॅम्पर व्हॅन करण्याचा का निर्णय घेतला, कारण की स्कॉटलंड खूप जास्त ब्युटिफुल आहे. इथे जिथे बघाल तिथे सीनिक व्ह्यूज तुम्हाला बघायला मिळतील. सो आम्हाला असं पाहिजे होतं की हाऊस ऑन the wheel, जिथे थांबावं वाटतंय तिथे थांबायचं, मस्त तिथे एन्जॉय करायचं, तिथेच कुकिंग करायचं, जेवायचं, खायचं आणि निवांत राहायचं. अशी ट्रिप आम्हाला करायची होती, कारण की लंडनमध्ये आम्ही भरपूर साईट सीइंग केलं होतं, पण स्कॉटलंडमध्ये आम्हाला असं हवं होतं की छान आमच्या पेसनी आम्हाला फिरायचं होतं, खूप साऱ्या निसर्गरम्य जागा बघायच्या होत्या आणि त्याच निसर्गामध्ये आम्हाला छान राहायचं होतं आणि एन्जॉय करायचं होतं. तर त्यामुळं हॉटेलपेक्षा थोडासा जास्त खर्च होतो ह्याच्यामध्ये, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की वर्थ it आहे. सो कमॉन, आता या.
तर पहिल्यांदा कॅम्पर व्हॅनमध्ये आल्यानंतर लाईट चालू आहेत का सगळ्या? ओके. तर कॅम्पर व्हॅन म्हणलं की सगळ्या गोष्टी एकदम कॉम्पॅक्ट असतात, तर त्याच्यामध्येच तुम्हाला ॲडजस्ट करायला लागतं आणि खूप जास्त मिनिमलिस्टिक लाईफ होऊन जाते. पण मला हे सांगायचं होतं की कॅम्पर व्हॅनमध्ये खूप वेगळे वेगळे सायझेस येतात. तर आम्ही mid size camper van book केली होती. 5 जणांची कॅम्पर व्हॅन आहे ही आणि आमची फॅमिली आहे ती 4 जणांची, आम्ही दोघे आणि 2 मुलं. जे कोणी आपले video आता नव्याने बघत असतील त्यांच्यासाठी म्हणून ही माहिती देते. तर 4 जणांसाठी आम्हाला ही कॅम्पर व्हॅन एकदम व्यवस्थित वाटतेय अजून तरी. पुढे बघूया. पण पहिल्यांदा आपण स्टार्ट करूया ते म्हणजे ड्रायव्हिंग सीट आणि पॅसेंजर सीटपासनं. तर थोडं पुढे या, थोडंसं आता क्रंच आहेच पण इथे स्पेससाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आहे ड्रायव्हर सीट आणि इथे आहे पॅसेंजर सीट. आणि जी ड्रायव्हर सीट आहे ती म्हणजे अगदी आपण इंडियामध्ये जशा गाड्या चालवतो त्याच साईडला इथे ड्रायव्हिंग आहे. आणि ही जी गाडी आहे म्हणजे कॅम्पर व्हॅन आपण जी बुक केली आहे ती ऑटोमॅटिक आहे, मॅन्युअल नाही आहे. तर ते पण सोपं जातं थोडंसं ड्रायव्हिंग करायला ऑटोमॅटिक जेव्हा असते त्यावेळेस. आणि या दोन्ही ज्या सीट्स आहेत ना त्या दोन्ही रोटेट होतात. आता ही आम्ही ऑलरेडी रोटेट करून ठेवली आहे आणि ही पण रोटेट होते आणि ही पण अशी रोटेट होते, पूर्ण होते ॲक्च्युली. आता ती चेतनच करतात कारण की त्याला जरासं जास्त शक्ती पाहिजे आणि असं ओढायला लागतं. पण अशा दोन्ही रोटेट होतात आणि तुम्ही मस्त इकडे तोंड करून जसं आपण घरामध्ये सोफावरती बसतो तसं अख्खी फॅमिली बसू शकतो आरामात. त्यानंतर हे जे आहे ना हे छोटंसं इथे डायनिंग टेबल दिलेलं आहे किंवा वर्क स्पेस पण म्हणू शकतो. तर इथे बसून आम्ही काल डिनर वगैरे केलं, ब्रेकफास्ट वगैरे केला. मुलं पण इथं बसून खातायत, खेळतायत आणि मी पण माझं काम जे आहे ते इथे बसून करते. ऑल इन ऑल ही एक चांगली प्लेस आहे हँगआउट करण्यासाठी. त्यानंतर मस्त विंडो सगळ्या दिलेल्या आहेत आणि विंडोला पण मी तुम्हाला दाखवते की असे शटर असतात. सो जेव्हा तुम्ही पार्क करता कुठेही कॅम्पर व्हॅन तर प्रायव्हसीसाठी असे सगळे शटर ओपन होतात. जेवढ्या विंडोज तुम्हाला दिसत आहेत तेवढ्या सगळ्या विंडोना असे शटर आहेत. सो एकदम प्रायव्हसी मेंटेन होते. तर आता मी ओपन करते कारण की आपल्याला लाईट हवाय. जेव्हा आम्ही आता ट्रॅव्हल करतो आहोत तर त्यावेळेस सियाना शौर्यला आम्ही इथे बसवतो ह्या सीटवरती. इथे सिया शौर्याच्या कार सीट लावतो. तर कार सीट आता खाली काढून ठेवलाय, हे बघा. तर अशा कार सीट आहेत आणि ह्या बरोबर इथे अशा 2 कार सीट मावतात, सीट बेल्ट. आणि इथे सियाना शौर्य बसतात आणि मी आणि चेतन इकडे समोर बसतो. तर असं आहे. त्यानंतर ह्या साईडला पण हा एक असा बेंच टाईप आहे जिथे आरामात तुम्ही बसून, जर का 5 जणांची फॅमिली असेल 2 जण इथं बसू शकतात, एखाद 2 जण इथं आणि एकाला बसायला इथे. सो असं सगळे मिळून इथे बसून मस्त गप्पा वगैरे मारून घेतात.
आणि टेबल पण एक्सटेंड होत होतो.
आणि हा टेबल सुद्धा अजूनही मोठा होतो इकडे, पण तो आता आम्ही केला नाहीये. आणि ह्या टेबलची उंची पण तुम्ही कमी जास्त करू शकता. हा टेबल काढून सुद्धा ठेवू शकता. सगळं ह्याच्यामध्ये ना अटॅच होतं, डिटॅच होतं. सो त्यामुळे खूप सोपं आहे. स्पेस वाढवायची असेल तर सगळं बंद करून ठेवून द्या, तर स्पेस कमी चालत असेल तर मग सगळं ओपन करून जसं आहे तसं तुम्ही लावून ठेवू शकता. सो हा असा पार्ट आहे. बाकी पुढे व्यवस्थित सगळी सोय आहे. नॉर्मल सगळ्या गाड्यांमध्ये जसं ड्रायव्हिंगच्या साठी लागणाऱ्या गोष्टी असतात, म्हणजे चार्जिंग प्लग्स वगैरे या सगळ्या गोष्टी, ते तर सगळं आहेच आहे तिथे. तर जसं मी म्हणलं कॅम्पर व्हॅनमध्ये जागेचं थोडंसं असतं, पण तरीसुद्धा मी म्हणेन की या कॅम्पर व्हॅनमध्ये भरपूर असं स्टोरेज आहे. इथे वरती तर स्टोरेज आहेच, प्लस इथे 4 कप्पे आहेत छोटे छोटे. मी ओपन करून दाखवते. सो इथे एक कप्पा आहे, मी कपडे सगळे घडी घालून ठेवलेत त्याच्यामध्ये. त्यानंतर हा पण कप्पा आहे ज्याच्यामध्ये मी सगळं फेस वॉश वगैरे या सगळ्या गोष्टी वरती ठेवलेल्या आहेत. कारण की कसं आहे की गाडी चालवताना कुठल्याही गोष्टी बाहेर ठेवून चालत नाहीत, नाहीतर सगळ्या हलतात, इकडे तिकडे पडतात, सगळा पसारा होऊ शकतो. सो त्यामुळे सगळ्या इंटॅक्ट ठेवायला लागतात व्यवस्थित. आणि हे सुद्धा इझिली उघडत नाही, ह्याला असे हे बघा असे लॉक आहेत. सो वरून हे प्रेस करायचं आणि मगच उघडायचं. जर न प्रेस करता ओपन केलं तर ते उघडणारच नाही. So that is the good part की सगळ्याला लॉक आहे. आता आपल्या सगळ्यांचा आवडता विषय स्त्रियांचा, जो की किचन आणि फूड, तर ते सुद्धा पटकन शेअर करते. त्याच्यानंतर हे आहे आमचं कॅराव्हॅन मधलं छोटंसं क्यूट किचन. खूप जास्त क्यूट आहे आणि एकदम परफेक्टली सगळं वर्क होतं. So that is the best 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 thing. आणि काल ना आम्ही असं सीनिक प्लेस आम्हाला दिसली होती, तिथेच थांबलो, मस्त कॉफी बनवली, गरमागरम कॉफी प्यायलो, ड्रोन उडवला, खूप छान छान काय काय केलं. सो मला पॉसिबल झालं तर त्या ड्रोनचं फुटेज किंवा ते छोटेसे बिट्स अँड पीसेस मी इथे ॲड करायचं ट्राय करेन. पण बॅक टू the kitchen. तर किचनमध्ये ना हे बघा, हे असं ओपन होतं आणि इथे 3 स्टोव्ह बर्नर आहेत आणि त्यानंतर त्याचे इथे 3 नॉब्स आहेत. सो हे सगळं व्यवस्थित वर्क होतं. दाखवू का? गॅस चालू आहे का खालून?
चालू आहे.
हे बघा, तर आता इथे गॅस लागलाय. असं इतकं सोपं आहे कुकिंगचं. त्यानंतर इथे आहे सिंक. आणि हे ना आम्ही जेव्हा ट्रॅव्हल करतो तेव्हा मी हे असं सिंकमध्ये ठेवून देते. आता सध्या ट्रॅव्हल नाही करते म्हणून वर ठेवलंय. काय झालं शौर्या?
It's dirty.
Dirty झालं. ओके, आपण क्लीन करू. हा,
How can we wash it in there?
तर आता ना आपली जी कॅम्पर व्हॅन आहे ती थोडीशी तिरकी लागली आहे. तिरकी म्हणजे टिल्टेड आहे, कारण की तसं ग्राउंडच थोडंसं टिल्टेड आहे, तर तुम्हाला थोडंसं सगळं टिल्टेड दिसू शकतं. I am not sure व्हिडिओमध्ये कसं येईल ते बघूया आपण. पण मी क्विकली हे शेअर करते की 3 ड्रॉवर आहेत आणि 3 ड्रॉवरमध्ये मी काय काय सेट केलेलं आहे. त्यांनीच दिलंय सगळं सामान, पण सेट सगळं मी केलंय. सो हे बघा, आता 4 लोकांसाठी बुक केली होती. सो आम्हाला 4 बाउल मिळालेले आहेत. इथे 3 आहेत, फ्रीजमध्ये एखादा असेल, 4 छोट्या प्लेट आणि इथे आहेत 4 मोठ्या प्लेट. त्यानंतर मी इथे काय काय सामान आणलं होतं, हे आहे चहा, हे आहे बोर्नव्हिटा मुलांसाठी, हे आहे कॉफी आणि हे आहे साखर. सो या तर आपल्या एकदम गरजेच्या गोष्टी आहेत. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी आणलं होतं लाल तिखट आणि हे आहे मीठ, या दोन गोष्टी. त्यानंतर इथे त्यांनी ह्या गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या, 4 चमचे प्रोव्हाइड केलेत, काटे चमचे प्रोव्हाइड केलेत, नाईफ आहे. त्यानंतर हा एक मोठा करी वगैरे बनवण्यासाठी म्हणून चमचा दिलेला आहे. आणि हे काय, हे काहीतरी ओपनर वगैरे आहे, तर हे काय आम्ही वापरलं पण नाही, असंच पडलंय. पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याचबरोबर परत ह्याला इथे लॉक आहे बरं का, आणि त्यामुळे काय होतं की गाडी चालवताना काही सामान हलत नाही. त्यानंतर त्यांनी दिलेले आहेत 4 कप, एक कप इकडे गेला, 4 कप दिलेले आहेत. त्यानंतर हे एक चहाचं भांडं दिलेलं आहे, एक मोठं भांडं दिलेलं आहे, एक पॅन दिलेला आहे. एवढ्या गोष्टी आहेत. आणि हे तेल आणि कांदे वगैरे मी ठेवलेत सगळे. त्यानंतर एक चॉपिंग पॅड दिलेला आहे, ह्याच्यात बहुतेक तरी दूध, कॉफी मेकर आहे काय, हा ते काहीतरी म्हणतात त्याला, फ्रेंच प्रेस म्हणतात वाटतं, if I am not wrong.
कॉफी मेकर आहे. हम्म. ते वाप.
पण आम्ही काय हे वापरलंच नाही आहे, सो माहिती नाही एक्झॅक्टली काय म्हणतात ते.
हम्म.
हे थोडेसे पेपर टॉवेल वगैरे ठेवलेत मी, हे नॅपकिन आपल्याला लागतात. आणि त्यानंतर ब्रेडच आहे सगळा. आणि हे कांदे वगैरे हे ॲक्च्युली इकडं पाहिजे. आणि हे तेल आहे ना ते मी ह्याच्यात ठेवते, म्हणजे ट्रॅव्हल करताना सांडलं तरी भांड्यामध्ये सांडेल असं. सो ह्या गोष्टी अशा ठेवल्यात. आणि सगळ्यात खाली बघा इथे ह्याच्यामध्ये त्यांनी सगळं सामान प्रोव्हाइड केलं होतं, भांड्याचा साबण, हात धुण्याचा साबण आणि बाकीच्या इतर गोष्टी. आणि ते जे दिलं ना ते एका वेगळ्या रिझनसाठी दिलं, ते मी नंतर सांगते तुम्हाला. बाकी हे कचरा इथे काढण्यासाठी सुपली, कारण की इथे तर असं तर झाडू शकत नाही, सो असं झाडावं लागतं इथे.
सुपली.
हे बघा, खाली बसून पूर्ण व्हॅन झाडायची जर झाडायची असेल तर. तर मी ऑलरेडी 2 वेळा झाडली आहे, कारण की मुलं सारखं खेळतात खाली आणि परत वरती येतात, तर मग थोडा ना थोडा कचरा होतोच. बाकी काय इकडे आहेत या गार्बेज बॅग, तर त्या पण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर हे झालं छोटंसं किचन. आता या बाजूला आहे फ्रीज आणि फ्रीजमध्ये काय काय सामान ठेवलंय. आणि इथे ना लॉक आहे बघा, तर ते लॉक ओपन करायचं आणि इथे फ्रीजमध्ये काय काय मी सामान ठेवलंय, भाज्या बिज्या ठेवल्यात थोड्याफार, आणि बटाटे, पास्ता सॉस, दूध सगळ्यात महत्त्वाचं, तर हे सगळं फ्रीजमध्ये ठेवलंय. आणि वरती पण भरपूर सारं स्टोरेज आहे ज्याच्यामध्ये आम्ही काहीच नाही ठेवलेलं, कारण की तेवढं सामान आम्ही काढलंच नाही आहे. ह्या बाजूला सुद्धा भरपूर स्टोरेज आहे, त्याच्यामध्ये आम्ही जनरल पिशव्याच ठेवून दिलेल्या आहेत. आणि इथे लाईट्स वगैरे दिलेत तर चांगलं वाटतं, म्हणजे व्यवस्थित लाईट वगैरे आहे कुकिंगसाठी. त्यानंतर इथे दिलेला आहे एक छान असा कबर्ड, आणि कबर्डला पण सगळी लॉक्स वगैरे आहेत. इथे सगळं आमचं सामान आहे, जॅकेट्स वगैरे फोल्ड करून ठेवले, म्हणजे घडी घालून ठेवलेत. आणि त्याच्यानंतर हा आहे बेड आणि ह्याच्यावरती आम्ही तिघ जण आरामात झोपतो, म्हणजे मी, सिया, शौर्य. आणि व्यवस्थित प्लेस वगैरे आहे. वरती सुद्धा त्यांनी बरेचसे इथे दिलेले आहेत कबर्ड्स वगैरे. आणि जर का तुम्हाला या खोलीला प्रायव्हसी पाहिजे असेल तर इथे ना असं आहे, हे बघा, हे असं ओपन करायचं आणि ही असं पूर्ण क्लोज होऊन जातं आणि प्रायव्हसी होते. पण आम्हाला काही गरज नाही वाटत म्हणून आम्ही काय हे लावतच नाही. मी पहिल्यांदा आता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी ओपन केलं हे. ह्या बाजूला पण त्यांनी काय काय हे ठेवण्यासाठी दिलेलं आहे की मोबाईल वगैरे चार्जिंगला लावलेला ठेवायसाठी. तिथे वरती ना प्लग पण आहे जिथून वायर तुम्ही खाली घेऊ शकता आणि चार्जिंग वगैरे करू शकता. लाईट्स वगैरे आहेत. इथे वरती सुद्धा ओपन होतं, सो इथून पण लाईट वगैरे येतो. मी बंद करून ठेवलं ते, नाही तर काय होतं आज सकाळी सकाळी एकदम सूर्यप्रकाश यायला लागला आणि इथे ना सनराईज खूप लवकर होतो, 3ला 3:30 4लाच अशी पहाट होऊन जाते. I think त्याच्या आधीच असेल कदाचित. सो असं आहे हे. आणि इथे तर मी, सिया आणि शौर्य आम्ही तिघ जण झोपतो, पण चेतन सध्या कुठे झोपतायत ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे वरती तुम्हाला दिसत असेल तर हा जो आहे पूर्ण बेड, तर पूर्ण बेड खाली येतो. आणि हे ओपन करूया ना, म्हणजे दिसेल ना.
Mom!
तर इथे मस्त डबल बेड आहे आणि हे जे आहे ना हे बरोबर तुम्ही वरती असं हुक करू शकता इथे.
Mom, look!
सो
म्हणजे जर किड्स झोपणार असतील तर पडणार नाहीत खाली.
हा, म्हणजे कोणी पण किड्सच असं नाही, पण म्हणजे सेफ्टी राहते आणि ते आरामात तुम्ही झोपू शकता. तर चेतन इथे झोपतात वरती. <laughs> मस्त आहे ना?
हो, मस्त आहे. आणि इथे जर तुम्हाला वर जाण्यासाठी एक शिडी आहे, ती स्टोरेज मध्ये असते.
हा, पण ती शिडी काढलीच नाही आहे बाहेर चेतन.
मी रोज हा काढली नाहीये, पण मी असाच उडी मारून जातो ह्याच्यावरती. तर इथे शिडी लावून तुम्ही वरती चढू शकता.
येस, तर हा एक बेड मोठा आणि तो एक बेड मोठा, असे दोन आहेत. हे बघा शौर्य काय करतो बघा खाली.
हा, शौर्य खाली जाऊन खेळतोय
अरे नको जाऊस तिथे.
I'm just playing.
जोरात. हा,
Whoa! No, that is not a tree house.
Okay.
आणि हा करू शकतो त्याच.
आणि ना हे वर करून टाकलं, बापरे केवढा अवघड आहे ते.
हो.
आणि परत एकदा सेफ्टी पर्पजसाठी तुम्ही ते तिथे वरती लॉक करून टाकू शकता, म्हणजे ते कधी पण खाली येणार नाही. तसं तर ते येतच नाही कारण की ते खूप जास्त अवघड आहे लॉक आणि अनलॉक करायला, पण तरी सुद्धा. आणि आता मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे टॉयलेट, बाथरूम या सगळ्या गोष्टी इथे आतमध्ये आहेत. तर खूप कॉम्पॅक्ट जागा आहे, पण मी जेवढं मला पॉसिबल होईल तसं मी शेअर करणार तुमच्या सगळ्यांबरोबर. तर सगळ्यात पहिले तर इथे शॉवर आहे. तर शॉवर डोअरला इथे लॉक आहे कारण की खडखड खडखड वाजू नये म्हणून. सो जेव्हा तुम्ही नाही वापरणार त्यावेळेस तुम्हाला हे असं लॉक करून ठेवायचं आहे आणि जेव्हा वापरणार तेव्हा असं पूर्ण हे क्लोज होतं.
तर हे असं आहे आणि ह्याला इथे मॅग्नेट सुद्धा आहे, सो वाजणार नाही बिलकुल. त्यानंतर बघा, जसं आपल्या नॉर्मल शॉवरमध्ये सगळ्या गोष्टी असतात तसं आहे. शॉवर आहे आणि पाणी गरम गार सगळं पाणी आहे. एकदम कॉम्पॅक्ट स्मॉल बट एकदम वर्किंग शॉवर आहे. त्यानंतर हे आहे, तर ह्याची पण एक गोष्ट आहे, ती म्हणजे की इथे खाली जो ग्रे कलरचं ओपनिंग आहे ते ओपन करायचं, त्याच्यानंतर do your own business आणि त्यानंतर फ्लश वगैरे व्यवस्थित होतं. पाणी वगैरे इथे सगळं दिसतं आपल्याला, इथे लाईट लागतात सगळे. किती वॉटर आहे शिल्लक, तुम्हाला किती वॉटर भरायचं आहे का भरलेलं पाणी तुम्हाला काढून टाकायचं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं इथे हे होतं, डिस्प्ले होतात. तर त्याप्रमाणे तुम्ही ते सगळं करू शकता. आणि मग सगळं तुमचं काम झालं की मग त्यानंतर ते ग्रे असतं ना, म्हणजे ते परत आतमध्ये पुश करून टाकायचं जेणेकरून सगळं एकदम लॉक होतं. तर असं अजिबात असं काही स्मेली वगैरे असं काही वाटत नाही, एकदम फ्रेश चांगलंच वाटतं. आणि मुख्य म्हणजे ह्याच्याबरोबर एक असे केमिकल टॅबलेट्स येतात, तर त्या पण ह्याच्यामध्ये फ्लश करायच्या असतात जेणेकरून सगळं व्यवस्थित क्लीन राहील. So that's that. त्यानंतर इथे बघा, हे असं डोअर वगैरे दिलेलं आहे, म्हणजे काय म्हणायचं कबर्ड वगैरे आहे इथे, Medicine cabinet.
Medicine cabinet.
तर ते काय ठेवायचं असेल तर ठेवू शकता. मी तर सगळं इथेच ठेवलंय, थोड्याफार वस्तू आहेत त्या, टूथपेस्ट वगैरे. इथे हँडवॉश, त्यानंतर पाणी, सगळीकडे पाणी वगैरे व्यवस्थित येतं, एकदम परफेक्ट, नाईस आणि वेल इक्विप्ड अशी आमची कॅम्पर व्हॅन आहे. आणि ही आमची पहिलीच वेळ आहे कॅम्पर व्हॅन करण्याची, but I am very happy की मुलांना पण छान खेळता येतं, एन्जॉय करता येतं, घरी असल्याचा फील येतो आणि जिथं पाहिजे तिथं house on the wheels, so जिथे पाहिजे तिथे जावा, जिथे पाहिजे तिथे राहावा, सगळं निवांत. सो अशी आमची छानशी छोटीशी कॅम्पर व्हॅन. आता काही गोष्टी आहेत टेक्निकल, त्या तुम्हाला चेतन सगळ्या एक्सप्लेन करतील की कसं काय कुठे ते.
आणि इथे ना एक इलेक्ट्रॉनिक सिस्टीम दिली आहे, ते सगळं व्हॅनचं जे कंट्रोल आहे ते इथं तुम्ही चेक करू शकता. जसं की टेम्परेचर आहे, सगळ्या तुम्हाला पाण्याची लेवल काय आहे, ग्रे वॉटर टँक म्हणजे जे आपण वापरलेलं पाणी असतं त्याची लेवल काय आहे, बॅटरीची लेवल काय आहे, आणि तुम्ही इथे तुमचं क्लायमेट म्हणजे हीटिंग वगैरे पण चेक करू शकता. अजून म्हणजे तुम्ही इथे पाणी गरम करायचं आहे ते पण ठरवू शकता, गरम करायचंय का नाही करायचंय. आणि बाकी भरपूर गोष्टी आहेत. त्यांचं ॲप पण आहे, iNetX app, ते मी काही इन्स्टॉल केलेलं नाहीये, पण सगळेच इथून मी कंट्रोल करतोय व्यवस्थित.
म्हणजे ॲप जर काही इन्स्टॉल केलं तर सगळं तुम्ही मोबाईल थ्रू करू शकता, पण आता काय आपण इथंच असतो, सो ह्याच्यावरनं पण होतच.
मोबाईलवरनं पण करू शकतो. येस येस, ह्याच्यावर
This is a good thing की तुम्ही सगळं काही कंट्रोल करू शकता.
या मस्त चांगलं
आणि मग त्यामुळेच मग AC म्हणजे जर थंड करायचं असेल तरी किंवा हीटर लावायचं असेल तरी सगळं काही इझिली होतं.
इझिली कंट्रोल होत.
आणि
तर हे सगळं स्टोरेज आहे जिथे आम्ही बॅगा ठेवतोय आणि काही जे कपडे आहेत जे आम्हाला आता लागणार आहेत पुढचे काही दिवस ते आम्ही काढून ठेवलेले आहेत. तर इथे बॅगा ठेवू शकतो आपण.
एवढं हां भरपूर मोठं स्टोरेज आहे.
भरपूर भरपूर मोठं स्टोरेज आहे.
आणि हे आमचं स्ट्रोलर वगैरे आहे. बघू ते हे आहे का, लेवलचं आहे का ते? लेवलवाला सापडत नव्हतं ना आपल्याला. बाकी आता जस्ट आम्ही हे सगळं सामान इथे थोडं बाहेर ठेवलंय आणि सियाना शौर्य इथे आयपॅड बघत बसलेत. शौर्य ऍक्च्युली बघत नाहीये, शौर्य खेळतोय, पण सियाना इथे आयपॅड बघत बसली आहे. मस्त ग्रास आहे, संध्याकाळची वेळ आहे, तर इथे सगळेजण आपल्या आपल्या कॅम्पर व्हॅन मध्ये आहेत. आणि हे काय दाखवत होते?
हा, हे गॅस सिलेंडर आहे आणि इथे आपलं रेग्युलर गॅस आहे ज्याच्याने आपला स्टोव्ह चालतो आणि पाणी गरम होतं आणि हीटर पण चालतं आणि फ्रीज पण चालतो, ऑफ ग्रीड असाल तुम्ही तर.
हा,
तर हे सगळे गॅस सिलेंडर त्यांनी दिलेले आहेत दोन.
हे काय म्हणजे दोन काय आहेत हे असे?
हा एक छोट, हा कनेक्टेड आहे आणि हा छोटा आहे, हा संपला तर हा बॅकअप म्हणून बॅकअप दिलाय.
हा तर कनेक्टेड दिसतोय. ओ, बॅकअप दिलाय का? अच्छा,
तर हे गॅस सिलेंडर आहे आणि आता बाकीच्या गोष्टी त्या साईडला आहेत त्या दाखवतो.
चलो. साईडच्यांची काय आज पार्टीच चालू आहे वाटतं, फुल दंगा.
पार्टी चालू आहे हो.
हे काय आहे?
आणि इथे आपलं पाण्याची टाकी आहे, फ्रेश वॉटर टँक.
हा हा हा, पाण्याची टाकी.
आणि इथं आपण जेव्हा पण आपण कॅम्प ग्राउंडवर जातो तेव्हा आपण इलेक्ट्रिसिटीचं इथे लावू शकतो. मग हे बघा, ही अशी वायर देतात ते, ही वायर लावायची इथे, बेसिकली खालून लावायची, अशी खालून घ्यायची, म्हणजे आपण हे बंद करू शकतो.
एवढं करावं लागतं?
हो, एवढं करावं लागतं रोज कॅम्प ग्राउंडवर आल्यावर. आणि हे फ्रेश वॉटर टँक आहे, जेव्हा पण आपलं तिथे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसवर लेवल संपलेली दिसते तेव्हा हे भरायचं आपण.
हा, हे तर मला बघितलं होतं मी आता, पण हे पहिल्यांदाच बघितलं मी.
आणि हा हो, हे असं खालून लावावं लागतं. आहे ना, ग्रे वॉटर तुम्ही टँक रिकामा करू शकता, ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघायलाच कसं करतोय ते आपण.
हा, आणि इथे मागे जे आहे ते पण तुम्ही पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये बघाल.
आणि ही पण एक महत्वाची गोष्ट आहे, ती पण तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघालच. <laughs> तुम्ही समजूनच गेला असाल काय आहे हे.
समजलंच असेल लोकांना, पण या पुढच्या व्हिडिओमध्ये ते पण कसं सगळ्या गोष्टी वर्क करतो वगैरे ते पण आपण व्हिडिओमध्ये सगळ्यांना दाखवू, जेणेकरून सगळ्यांना इन्फॉर्मेशन मिळेल.
येस येस येस, इन्फॉर्मेशन मिळेल. येस.
आणि हे बघा, इंडी कॅम्पर्स कडनं आम्ही घेतलेली आहे गाडी रेंटवरती आणि आतापर्यंत तरी आमचा एक्सपिरियन्स एकदम छान आहे. तर मी आता आतमध्ये आले कॅम्पर व्हॅनमध्ये परत, पण मी हे सांगत होते की बाहेरच्या बॅगा वगैरे तुम्हाला दिसत असतील तर त्यातले काही काही कपडे वगैरे आम्हाला कॅम्पर व्हॅनमध्ये ठेवायचे आहेत अजून, तर म्हणून मग बॅगा बाहेर काढल्या. सो that एकदा का सामान कॅम्पर व्हॅनमध्ये घेतलं की मग बॅगा आतमध्ये टाकून देणार खाली स्टोरेजमध्ये, म्हणजे मग परत बॅगा बाहेर काढायला नको. तर तेच काम आता करणार आहोत मी आणि चेतन. आणि सियाना शौर्य तिथे बसले आहेत बाहेर आणि त्याचबरोबर मला कुकिंग सुद्धा करायचं आहे. तर बघूया, जेवढं जमेल तेवढ्या सगळ्या गोष्टी तर तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण आजचा जो video होता तो मोस्टली आमची कॅम्पर व्हॅन कशी आहे आतून हे दाखवण्याचा video होता, किंवा कॅम्पर व्हॅन टूर म्हणू शकता. खूप जण कॉम्प्लिमेंट देत असतात कायमच, तू साध्या सोप्या भाषेमध्ये खूप छान छान माहिती आमच्यापर्यंत पोहोचवतेस आणि छान वाटतात आम्हाला तुझे video बघायला.
तर आजचा सुद्धा video असाच होता. जर तुम्हाला हा video बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि हो, येणारे जे video आहेत कॅम्पर व्हॅनचे ते अजिबात बघायला विसरू नका. आपण खूप छान छान प्लेसेस एक्सप्लोअर करणार आहोत, ते सुद्धा कॅम्पर व्हॅनमधनं. So stay tuned, subscribe and keep watching.